फक्त 50 रुपयामध्ये वर्षभर खाता येईल असा हा पदार्थ. आज आपण वाळवणीचा नवीन पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे पोह्यांची चकली. पोह्यांचे मिरगुंड, पोह्यांचे कुरकुरे, पोह्यांचे papad तुम्ही बऱ्याच वेळा बनवले असतील, पण ही चकली जरूर ट्राय करा. अतिशय खमंग खुसखुशीत लागते, बनवायला अगदी सोपी आहे. यासाठी तेलाचा अजिबात वापर केलेला नाही किंवा गॅस देखील पेटवण्याची अजिबात गरज नाही. कुणीही सहज बनवू शकेल इतकी साधी आणि सोपी पद्धत. या पद्धतीने तुम्ही 1 किलो काय 10 किलो पोह्यांची चकली देखील सहज बनवू शकता आणि पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी अगदी 100% परफेक्ट चकली तयार होईल. पोह्यांची चकली बनवण्यासाठी घेतले आहेत 1 किलो पोहे आणि मी जाड पोहे वापरलेले आहे, पातळ पोहे वापरले तरीही चालेल. 1 किलो जाड पोहे घेतले, पोहे स्वच्छ निवडून आणि चाळून घ्यायचे आहे. जाड घ्या किंवा पातळ पोहे, दोन्हीही पोहे आधी स्वच्छ निवडून घ्यायचे. तर इथे मी चाळणीने आधी चाळून घेतले, कारण त्यामध्ये बरीचशी अशी पावडर असते, कचरा असतो किंवा बारीक खडे देखील असतात. जरी चाळून घेतले तरी पुन्हा ते निवडून देखील घ्यायचे आहेत, कारण त्यामध्ये असा काही कचरा असतो जो चाळून निघत नाही. सगळे पोहे चाळून आणि निवडून घेतल्यानंतर ते धुवून घ्यायचे आहे. तर अगदी मोकळ्या पाण्यामध्ये पोहे धुवायचे. 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मी जाड पोहे वापरले म्हणून 2 ते 3 वेळा धुवून घ्या, पण पातळ पोहे असेल तर 1 ते 2 पाण्यामध्येच धुवायचे. पाण्याचा जो रंग आहे त्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की पोह्यांमध्ये किती अशी घाण असते, म्हणूनच अगदी मोकळ्या पाण्यामध्ये पोहे धुवून घेतले. त्यानंतर यामध्ये पुन्हा पाणी घालायचं आहे. पोहे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पोह्यांचा रंग बघा, मस्त असे पांढरे शुभ्र झाले आहेत. लगेचच यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं, तर हातानेच हे प्रेस करून घ्यायचं आणि शक्य असेल तेवढं पाणी काढायचं. खूप जास्त असे कोरडे करायचे नाही. चाळणीमध्ये ठेवून घ्या, म्हणजे जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल तेही निघून जाईल. पण जर तुम्ही पातळ पोहे वापरणार असाल तर खूप जास्त वेळ पाण्यात भिजत ठेवायचे नाही. अगदी 1 ते 2 वेळाच धुवून घ्या आणि लगेचच त्यातलं पाणी निथळून घ्यायचं, नाहीतर पोह्यांचा लगेच लगदा होईल आणि कदाचित ते पीठ खूप पातळ होईल, त्याने चकल्या व्यवस्थित होणार नाहीत. सगळ्या पोह्यांचं पाणी निथळून घेतल्यानंतर लगेचच मोठ्या परातीमध्ये घालून घेऊया आणि पोहे मोकळे करून घ्यायचे. अजूनही पोहे बऱ्यापैकी ओलसर आहेत, कोरडे करायला ठेवायचे नाही. पाणी निथळून झालं की लगेचच ते मोकळे करून घ्यायचे आणि आता मात्र हे पोहे व्यवस्थित मळून घ्यायचे आहेत, म्हणजे एकसारखं हे पीठ करायचं आहे. यासाठी कमीत कमी 5 ते 10 मिनिटंही लागतात, पण पोहे अगदी एकसारखे झाले पाहिजे. जसं आपण तांदळाचं पीठ बनवतो तसंच पोह्यांचं पीठ तयार झालं पाहिजे. यासाठी 10 मिनिटं तरी हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. यामध्ये पोह्याचा एकही दाणा दिसता कामा नये, नाहीतर जी चकली आहे ती व्यवस्थित होणार नाही, तिचे तुकडे होतील.
10 मिनिटं हे पीठ मी व्यवस्थित मळून घेतलं आहे आणि अगदी एकसारखं पीठ तयार झालं असंच पीठ हवं. आता यामध्ये राहिलेले सगळे पदार्थ घालून घेऊया. 1 चमचा घालायची आहे तीळ, अर्धा चमचा जिरे आणि 7 ते 8 कमी तिखट असलेल्या या हिरव्या मिरच्यांची पेस्ट आहे. खूप जास्त तिखट असलेल्या मिरच्या वापरू नका, नाहीतर खाताना ठसका जाणवतो. त्यानंतर 1 टेबलस्पून म्हणजे 1 चमचा मीठ घालून घ्यायचं आणि 1 टेबलस्पून आपण खाण्याचा सोडा वापरणार आहोत. खाण्याचा सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही पापड खारही वापरू शकता. सोडा घेताना मात्र चमच्यामध्ये अगदी हलक्या हाताने भरायचा, खूप जास्त दाबून भरायचा नाही. तर वजनी प्रमाणामध्ये 10 ग्राम मीठ आणि 10 ग्रामच खाण्याचा सोडा वापरला आहे. आता पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि परत एकदा हे पीठ मळून घ्यायचं. पण वाटलं की थोडंसं घट्टसर आहे, कोरडं हे पीठ तयार झालं तर 2 ते 3 चमचे यामध्ये पाणी घालायचं आणि पुन्हा व्यवस्थित मळून घ्यायचं. फक्त 2-3 चमचेच पाणी वापरा, खूप जास्त पाणी घालायचं नाही. पुन्हा हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, कारण आपण त्यामध्ये जे काही पदार्थ घातले ते एकजीव झाले पाहिजे. आता यासाठी आपल्याला वेगळं असं पीठ शिजवण्याची अजिबात गरज नाही किंवा तेल देखील वापरलेलं नाही. त्यामुळे उन्हाळी वाळवणीचा हा पदार्थ 1 वर्ष काय तर 2 वर्ष देखील आरामात टिकेल. आता लगेचच चकली बनवून घेऊया. तर चकलीचा साचा घेतला आहे, याला देखील तेल लावलेलं नाही. जर तुम्हाला आवश्यक वाटत असेल तरच तेल लावा. आता लगेचच आपण चकल्या बनवून घेऊया. चकली बनवताना तुम्हाला अंदाज आलाच असेल की एकही चकली तुटत नाही, अगदी परफेक्ट अशी चकली तयार होते. यासाठी पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ जर व्यवस्थित मळलं गेलं नाही तर चकली एकसारखी होणार नाही, तिचे तुकडे होतील. पीठ न शिजवता, तेलाचा जराही वापर न करता अगदी परफेक्ट अशा या पोह्यांच्या चकल्या बनवायला अगदीच सोपे आहे, कुणीही सहज बनवू शकेल. अशाच पद्धतीने मी या सगळ्या चकल्या बनवून घेतल्या आहे. कुणाच्याही मदतीशिवाय अगदी झटपट हा पदार्थ तयार होतो. एक दिवस पंख्याच्या हवेखाली म्हणा किंवा सावलीमध्येही सुकवू शकता, पण शक्य असेल तर उन्हामध्ये सुकवून ठेवायचा, कारण वाळवणीचा पदार्थ हा वर्षभर चांगला राहावा, तो खराब होऊ नये म्हणून शक्यतो उन्हामध्ये सुकवायचा. सावलीमध्ये सुकवण्यासाठी 2 ते 3 दिवस लागतील, पण उन्हामध्ये जर सुकवणार असाल तर अगदी 2 दिवसात कडकडीत छान सुकल्या जातात. सुकल्यानंतर बघाल मस्त अशा आपल्या या चकल्या तयार झाल्या आहेत. त्याला जरासुद्धा चिरा पडलेल्या नाही किंवा तुटलेल्या देखील नाही. अगदी परफेक्ट अशा या पोह्यांच्या चकल्या तयार झाल्या. पोह्यांचे मिरगुंड, पोह्यांचे कुरकुरे, papad दरवर्षी बनवत असाल, पण यावर्षी उन्हाळी वाळवणीमध्ये हा पदार्थ जरूर ट्राय करा. लगेचच चकली तळूनही बघूया. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि मग त्यामध्ये चकली तळायची आहे. तेलात घातली की लगेचच दुप्पट फुलते आणि खायला अतिशय चविष्ट खमंग खुसखुशीत ही चकली तयार होते. चकली खाऊन आणि बघून कुणीही म्हणणार नाही की चकली घरी बनवलेली आहे. अतिशय खमंग खुसखुशीत पोह्यांची चकली. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.